गाईज, कसे आहात तुम्ही सगळे? बरे आहात ना? हे आहे दही आणि आवळा पावडर. हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपल्या केसांना लावायचं आहे. आपल्या केसांसाठी कंडिशनर आहे, त्याच्यामुळे केस मऊ होतात, त्यासाठी आहे हे. जास्त काय नाही, फक्त पंधरा वीस मिनटं लावून ठेवायचे. पंधरा वीस मिनटानंतर केस स्वच्छ पाण्याने धुवून टाकायचे, शॅम्पू करून टाकायचं आणि मग तुम्ही स्वतःच बघा केस किती मऊ मऊ होतात ते.
खरंच हेअर सॉफ्ट झालेले आहेत आणि नक्की ट्राय करा, तुमचे केस मऊ होतील. आणि उन्हाळा आहे म्हणजे समर आहे, तर दही लावल्याने जरा डोक्याला थंडावा देखील मिळेल आणि तुम्हालाही सॉफ्ट सॉफ्ट मुलायम केस हाताळायला मजा येईल. तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि दहीचं कंडिशनर लावा. Take care, bye.